उजनी धरण आणि जायकवाडी धरणाचे अपडेट आले आहेत, त्या सध्या किती पाणीसाठा राहिला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. गुरुवार तीस जानेवारी आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनीमध्ये एक तीन एम पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चाळीस पूर्णांक सतरा टी एम सी इतका आहे. सध्या उजनी धरणामधून दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी एकशे वीस क्युसेकने, टनेलमधून चारशे क्युसेकने, सीना माढा योजनेसाठी दोनशे चाळीस क्युसेकने तर मुख्य दरवाजामधून दोन हजार सहाशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सोडला जात आहे. हा विसर्ग फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात बंद केला जाणार आहे. आता जायकवाडी धरणाचे अपडेट, आज सकाळच्या अपडेटनुसार धरणातील एकूण पाणीसाठा हा सत्याऐंशी पूर्णांक सव्वीस टी एम सी इतका आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकसष्ट पूर्णांक वीस टी एम सी आहे. आजच्या आकडेवारीनुसार धरण एकोणऐंशी पूर्णांक चौऱ्याण्णव टक्क्यावर.